तुम्ही जर स्वतःची एक बायको असताना सुद्धा दुसरी बायको करण्याचा विचार करत असाल तर थोडंसं थांबा. आता एका बायकोपेक्षा जास्त बायका करणाऱ्या नवऱ्यांवर कारवाई होणार किंवा त्यांच्यावर दंड केला जाणार हा नियम महाराष्ट्रात नाही. आसाममध्ये मात्र हा नियम सुरू होतोय. याआधी भारतात एक काळ असा होता की तेव्हा बहुपत्नीत्वाची प्रथा होती. अजूनही भारतातील काही राज्यामध्ये बहुपत्नीत्वाची प्रथा आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये ही प्रथा रूढ झालेली नाही. पण आसाम सरकारने मात्र आता बहुपत्नीत्वाची प्रथा मोडीत काढण्यासाठी एक महत्त्वपूर्ण कायदा केलाय आणि या विधेयकाला आसाम सरकारने सुद्धा मंजुरी दिली आहे. हे विधेयक नक्की काय आहे ते पहा. आसाम सरकारने मंजूर केलेल्या बहुपत्नीत्व बंदी या विधेयकाचे ऑफिशियल नाव आहे आसाम बहुपत्नीत्व बंदी विधेयक दोन हजार पंचवीस. हे विधेयक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आसाम विधानसभेत हे विधेयक सादर केलं जाणार आहे. या विधेयकाचा अर्थ असा आहे की जर एखाद्या व्यक्तीने दुसरं लग्न केलं तर त्या व्यक्तीला सात वर्षाच्या कारावासाची शिक्षा होणार आहे. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी या विधेयकाबद्दल विस्तृतपणे माहिती देताना असं म्हटलंय, या विधेयकात सहाव्या अनुसूचीतील काही क्षेत्रासाठी सूट दिली जाऊ शकते. तसेच हा कायदा करण्याआधी ज्या महिलांच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलेलं आहे त्या महिलांना सुद्धा सरकारकडून एक ठराविक आर्थिक निधी देण्यात येईल. या निधीमुळे या महिलांच्या जीवनामध्ये त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आर्थिक मदत होईल. आता हा कायदा आसाम सरकारने आसाम राज्यातील पुरुषांसाठी लागू केलेला आहे, पण हा बहुपत्नीत्व कायदा भारतात जर सर्व राज्यामध्ये लागू होणं गरजेचं आहे असं महिलांचं मत आहे. पण हा कायदा संपूर्ण भारतात जेव्हा लागू होईल तेव्हा आणखी एक भीती म्हणजे ती अशी की वाढत चाललेल्या स्पर्धेच्या युगात आधीच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स हे वाढत आहेत, त्यात हा बहुपत्नीत्व कायदा जर लागू झाला तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता दाट आहे. थोडक्यात काय तर बहुपत्नीत्व कायदा हा जर एका अर्थी फायदेशीर सुद्धा आहे, पण अभ्यासपूर्ण विचार केल्यावर हा कायदा लागू झाल्यावर त्याचे काही तोटे सुद्धा महिलांनाच भोगावे लागणार आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात सुद्धा बहुपत्नीत्व कायदा लागू व्हायला पाहिजे का, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अधिक माहितीसाठी TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.